नमस्कार मित्रांनो, तर जसं आधीच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलेलं आहे की आपण यावर्षी दोन एकर क्षेत्रावर अमृत पॅटर्न पद्धतीनं कपाशीची लागवड केलेली आहे आणि आपल्या लागवडीचं अंतर जे आहे ते चार सहा एक असं आहे. तर आपली लागवड जी आहे ते अठ्ठावीस जून दोन हजार पंचवीसला केलेली आहे आणि तेव्हापासून आज जवळपास वीस दिवस पूर्ण झालेले आहेत. तर लागवडीपासून जवळपास तेरा ते चौदा दिवसांनी आपण पहिली डवरणी केली आणि आता आपल्या शेतात निंदन सुरू आहे, म्हणजे जे गवत काढण्याचं काम आहे ते सुरू आहे आणि आपण मागं बघू शकता. तर हे करत असताना माझ्या लक्षात एक गोष्ट आली, म्हणजे हे माझं ऑब्झर्वेशन आहे. उन्हाळ्यात आपण दोन ठिकाणी शेळ्या बसवलेल्या होत्या, मेंढ्या बसवलेल्या होत्या. तर ज्या ठिकाणी आपण मेंढ्या बसवल्या त्या ठिकाणी गवत जे आहे ते जरा जास्त प्रमाणात वाढलेलं आहे. त्यानंतर दुसरं म्हणजे हुमणी अळी, आपण बघितली असेल पांढऱ्या रंगाची अशी मोठी अळी असते आणि शक्यतो ती जमिनीत राहते, तर ती हुमणी अळी. आणि तिसरं म्हणजे अमरवेल. अमरवेल तुम्हाला बऱ्याच शेतकऱ्यांना माहीत असेल, पिवळ्या रंगाची अशी वनस्पती असते जी परपोषी असते, तिला मूळ नसतं, खोड नसतं आणि ती दुसऱ्या वनस्पतीवर निर्भर असते. या ठिकाणी मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर बघा, ही आहे अमरवेल जी पिवळ्या रंगाची असते आणि अशी दोरीसारखी असते आणि ही दुसऱ्या वनस्पतीवर चढून त्यामधलं जे पोषक तत्व आहे ते शोषण्याचं काम करते. आता या ठिकाणी आपण बघू शकता ह्या कपाशीवरती ही अमरवेल चढलेली आहे आणि ही असं पूर्ण प्रकारे हिनं या कपाशीला घट्ट पकडून ठेवलेलं आहे. तर ह्या तीन गोष्टी ज्या आहेत या माझ्या निदर्शनास आलेल्या आहेत. पहिलं म्हणजे गवताची झालेली वाढ, दुसरं म्हणजे हुमणी अळी आणि तिसरं म्हणजे अमरवेल. आता हुमणी अळी तयार होण्याचं दुसरं पण कारण असू शकते. आपली जी मागच्या वर्षीची कपाशी होती म्हणजे मागच्या सीझनची, ती आपण जरा तिला लेट पाडली, त्याच्यामुळे ती सुकलेली असल्यामुळे या ठिकाणी तिचा जो कचरा असतो, जो बारीक काळ्या असतील किंवा नक्क्या असतील, हा जरा जास्त प्रमाणात शिल्लक होता. म्हणजे आधीच्या पिकांचे अवशेष ज्याला आपण म्हणतो, तर ते जास्त प्रमाणात शिल्लक होते, त्याच्यामुळे सुद्धा हुमणी अळी तयार होऊ शकते. आणि तिसरं चौथं म्हणजे या ठिकाणी बघा, हे जे रानडुकरं आहेत, हे रानडुकरं या ठिकाणी जरा जास्त वावरताना दिसतात, कारण की या ठिकाणी जमिनीत हुमणी अळ्या आहेत आणि त्या हुमणी अळ्या हे रानडुकरं खातात, त्यामुळे त्यांनी या ठिकाणी बऱ्याच प्रमाणात ही जी जागा आहे उकरून ठेवलेली आहे. तर मित्रांनो, हे मी का सांगतो आहे, तर माझा सांगण्याचा उद्देश असा आहे, आता या ठिकाणी आपण कमी प्रमाणात मेंढ्या बसवलेल्या होत्या. जसं आपण डायरेक्टली शेणखत शेतात टाकतो तर त्यामध्ये बऱ्याच प्रकारचं गवत असते आणि त्या गवतामुळे त्या ज्या गवताच्या बिया असतात त्या शेणखतामध्ये ऑलरेडी असतात आणि तसंच शेण जर आपण शेणखत जर आपण शेतात टाकलं तर पुढच्या सीझन सीझनमध्ये म्हणजे जेव्हा पावसाळा होऊन जातो तेव्हा जास्त प्रमाणात गवत आपल्या शेतात उगवू शकते. त्यानंतर हे जे मी सांगितलं अमरवेल ते सुद्धा त्या ठिकाणी उगवू शकते आणि हुमणी अळी ज्या विशेष करून शेणखतात तयार होतात किंवा ज्या काळी कचरा आहे त्यामध्ये तयार होतात. त्यामुळे आपण यावर्षी डायरेक्ट शेणखत न टाकता आपण प्रक्रिया केलेलं शेणखत या शेतात टाकणार आहोत. आता या ठिकाणी तुम्हाला तीन गोष्टी समजलेल्या असतील. डायरेक्ट शेणखत शेतात टाकल्याने काय नुकसान होऊ शकतात आणि आपण हेच जर शेणखत प्रक्रिया करून टाकलं तर जे गवत आहे ते आपल्या शेतात उगवणार नाही, त्याचा आधीच नायनाट होईल, कारण की आपण जवळपास तीन ते चार महिने शेणखतावर प्रक्रिया करत असतो. त्यामुळे जे काही गवताचे अवशेष असतील ते त्या ठिकाणी नष्ट होऊ शकतात. दुसरं, हुमणी अळी आपल्या शेतात तयार होणार नाही आणि हे जे रानडुकरं आहेत किंवा जो बाकीचा प्रादुर्भाव आहे तो जरा कमी होईल. त्यामुळे शक्यतोवर शेणखत हे प्रक्रिया करून शेतात टाकायला पाहिजे. त्यासाठी आपण त्या तिकडे दूर आपण बघू शकता, आपण जे शेणखत आहे त्यावर प्रक्रिया केली आहे आणि ते यावर्षी आपण आपल्या शेतात टाकणार आहोत. आता हे शेणखत नेमकं कशा प्रकारे टाकलं जातं त्याचा सुद्धा व्हिडिओ समोरच्या काही दिवसात येईल. धन्यवाद.